गाईस तर कधी भांडी कसली नसती पण कौल द्यावा लागले.
कधी भांडी घासणे कौलान वाय भारी आले.
कौलान मग भारी आले, भांडी नसेल कसली तर. काय काही ज्याला अकलला मी माझी गाडी दिली लास्टला मी तो गरज नाही आधी तो तर बस झाली बोलते नाटकातून.
याची व्हिडिओ घेता हकला हे गरज नाही आम्हाला.
काही इकडं दिनेश पाटील कुकर इकडं मस्त लागते ना.
So beautiful, so elegant.
काय बनवले आपण याचं नाव काय नाव काय बहीण?
नाम इसका है पनीर साठे.
साठे.
Welcome to my channel Nayan Patil vlog म्हणजे तुमचं स्वागत आहे गाईज. तर आज आम्ही ठरवलेलं आहे पनीर फ्राय करायचे आम्हाला. तर कौल पण आणले त्याच्यासाठी आणि तुम्हाला काय होईल ते दाखवतो. सामान आणले तर आम्ही तो पनीर फ्राय करायला लोका कौल फ्राय चिकन करायला आम्ही पनीर फ्राय करू. तर तुम्हाला दाखवतो काय होईल ते. बघत ब्लॉग कंटिन्यू बघत राहा कंटिन्यू. इकडे बघा सामान आणलेलं आहे. तर हे कागदा बिगदा पेटवायला आणले आणि हे चिप्स खायला आम्ही. अजून या चटण्या आणल्यात, हे मसाला, हे पापड उडदाचा सगळं काय आणले दाखवतो तुम्हाला. काहीच तर आज आम्ही काय बनवायचे आपल्याला ठरवले आम्ही काहीतरी बनवायचा पनीर पनीर साठे बनवायचे.
पनीर साठे. हे बघा, बायांची कामं करतात, लगीन करीत नाही, तर पाट्या घेऊन आलेले आहेत आता.
तर हे बघ
आमची पनीर कुत्र्याने घाली त्याला करणार काय जिंदगी झंड.
इकडे बघ आई सर, इकडे बघ आई यावी पनीर यावी काय केलं सांगू का? पनीर आणलेली आणि पाट्या आणायला गेलं ना गाडीवर पनीर ठेवली, कुत्र्याने नेली पिशवी पळून, हे परत गेले.
दीडशेचा पटका, दीडशेचा पटका, दीडशेचा पटका बसला.
दीडशे दीडशेचा फटका बसला. पनीर ठेवता नाही तुम्हाला. काय बोलत काय बनवायचे सांग
मला
तुला नाही माहित. गाईच इकडं बघा याला नवीन आयफोन घ्यायचे फिफ्टीन प्रो मॅक्स. तर या मोबाईलची वाट बघा किती लावली यांनी आयफोन साठी आणि मोबाईल घालवला.
तो डायलॉग टाक आहे का?
हा
तो डायलॉग टाक.
ब्लॉग ब्लॉग विचार बदला, देश बदलेल.
हा हा
विचार बदला.
तर काय होईल ते दाखवतो आम्ही. इकडे बघा सगळं सामान आणले.
चल ती शांपण मोप झाली आता. पाट्या बिट्या तोरायला घे ना, कौल साफ करूया आपण दोघं आता.
हा चला हे फाट्या आणल्या. इकडे बघा कौल फाट्या या काय आणले,
रेती.
रेती पण आणली आम्ही. तर कौल फ्राय करायचे म्हणजे पनीर फ्राय करायचे बघू आता. चला इकडे कौल दहावीत लावले आता मस्तपैकी
कौल धुवा आपण.
एन्जॉयमेंट. इकडे हा राधाकृष्ण मंदिर आहे.
गाईस तर कधी भांडी घासली नसतील पण कौल द्यावायला लागली.
कधी भांडी घासणे कौलान वाय भारी आले.
<laughs> कौलान मग भारी आले, भांडी नसेल कसली तर. तर काय होईल ते दाखवतो बघा ब्लॉग कंटिन्यू. तर भावाला सपोर्ट करा, लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करा. विकी भावाबद्दल आपल्या कमेंट करा फटाफट.
भांडी घासायला या.
भांडी गाईस तर यावेळी आतमध्ये काय करत ते बघू चला. तर थांबा इकडे बघा, दिनेश पाटील बटाटा खातो.
जीते रहो खाते रहो.
खाएंगे खाए,
आओ इधर विकी पाटिल ने कमाल कर दिया.
कुकिंग बन रहा है. ये देखो गाइस पनीर कैसी बनाई है और एक काट के रखे.
आज कोणी नल बंद करायचं आहे का आपल्याला?
हा
हे एडिट झालं तर मग आपण तर
गाईज तर इकडे बघा, अजून तुमचा बाकी आहे भरपूर.
आता मी मी काय बोलतो, याची ग्रेव्ही बनवून घ्यावं आपण आणि त्याच्यात ठेवून देऊ, म्हणजे आतमध्ये पण
इकडे बघा, ही ग्रे ही ग्रेव्हीसाठी आहे. हिचा रोज फालुदा बघा कसा बनवतो.
हॅलो, इथं का?
कारागीर गेले तिथले वाट लागली आमची दोघांची.
अजून बनवला नाही.
कारागीर गेले तिथले आमची दोघांची वाट लागली. इकडे बघा.
काय?
रोज फालुदा,
येईन ना.
ही शेव,
येत आहे ना. बनला नाही अजून.
रास टाइम झाला, एक वाजता
रास,
पाणी बंद
ही फ्रेश क्रीम.
नाही पाटील, तुमच्या आई तुझे
मी इकडं झोपायला येणार.
हे बघा गाईज,
दुकान बंद करून काय तुझ्या मागे धाव का?
हा मग मी दुकान बंद करून तू काय लगेच त्याच्या मागे लागला असता काय?
यांचे आता भांडण चालले.
मग काय आलो आलो.
समजो शेटला गेम फिरवीन डायरेक्ट.
तुम्ही तर केलं असतं.
शेठ काय बोलता?
येच तर झाला वाटोला.
काय नाही आता लगीन करायचं आहे.
याची व्हिडिओ घेता हा कल्ला अर्ध्या रस्त्याच्या,
गाईज याला अकलला मी, माझी गाडी दिली लास्टला मी. तो गरज नाही आधी तो बोलतो बस झाली, बोलते नाटका तुमची.
याची गरज नाही आम्हाला.
पाणी नको लावू गाडी.
सो गाईज तर रेडी आमचे आता पनीर साठे. तर दीड वाजलेत, तर आम्ही कधी रेडी केले. तर खूप कस्टमर होते, तर मला काही जास्त दाखवता नाही आलं कुकिंग करताना. तर दिनेश पाटील आणि विक्की पाटील यांनी कुकिंग केलेलं आहे. तर मी तिथं कस्ट हां विशू पाटील.
की पाटील विशू पाटील बाबा
तर मी कस्टमर सांभाळत होतो, हे बोलले तू तिकडेच रे.
स्टार
नंतर मग आमचा रेडी झालेला आहे, ते दाखवतो तुम्हाला पनीर साठे कसं आहे. तर हे बघा कसा रेडी आमचा पनीर साठे. आणि चिप्स बिप्स आणले थंड, ही चटणी.
अख्खा बनवू त्यानंतर बनवू, समजला का?
हां आई इकडं दिनेश पाटील कुकर इकडं मस्त लागते ना.
सो ब्यूटीफुल, सो हेल्दी, बेस्ट.
काय बनवले आपण, याचं नाव काय, नाव काय आहे पण?
नाम इसका है पनीर साटे
साठे
पनीर साठे.
और ये सब हटा देता है रास्ते के कांटे.
तर दोन कुकर आहे तिथे काटे, तर हम खाते हैं अब.
पनीर साठे.
हे देखा गाईज आमची मोठी पार्टी. किती वाजल्यात? दोन वाजल्यात.
एक फोटो काढ त्याच्यामध्ये. साधा काम आहे का आपला?
गाईज तर या तुम्ही पण खायला, पण आम्ही व्हिडिओ टाकायच्या आधी आमचा संपून जाईल ना, तुम्हाला नाही भेटणार खायला, ॲडजस्ट करा.
भारी लागतो पनीर साठे, घरातच बनवले. हे बघ, या लोक
काम पच्चीस.
दिनेश पाटील स्वाद घेतो पनीर साठेचा. आता तू कांदा खायला लागेल उद्या. या तुम्ही पण खायला.
कसा बन.